चला तर मैत्रिणींनो, आज ना मी मस्तपैकी वेगळ्या पद्धतीने मसूरची आमटी बनवणार आहे. त्याच्यासाठी ना 1.5 वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि चांगली स्वच्छ मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. एक तांब्या पाणी घालून ती शिजवायला ठेवली. एक 20-30% शिजल्याच्या नंतर ना मी ह्याच्यामध्ये भोपळा घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 150 ग्राम एक भोपळा घातलेला आहे. मस्त पहिला स्वच्छ धुवून वगैरे कापून ठेवला होता. ते घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी एक कांदा आणि एक टोमॅटो घातलेला आहे. तर इथे मी ना भोपळ्याची आमटी बनवणार आहे आणि सगळ्या आता ह्या भाज्या घातल्या त्या चांगल्या मी डाळीमध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. परत एकदा चांगलं मी फिरवून घेतलेलं आहे आणि किंचित फक्त भाज्या शिजण्यापुरती म्हणजे भाजीला लागेल इतकंच मी एक पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. आपल्याला मीठ परत एकदा घालायचं आहे जेव्हा पूर्ण आमटीला फोडणी दिल्याच्या नंतर. ते इथे बघू शकता मस्तपैकी आमटी एक 70-80% शिजल्याच्या नंतर त्यामध्ये ना मी 1 चमचा वाटण घातलेला आहे. जो कांदा खोबऱ्याचा भाजून केलेला वाटण असतो ना तो वाटण घातलेला आहे आणि तो मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना घट्ट झाला होता. तो पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत चांगली मी डाळ फिरवत राहिलेली आहे. मस्तपैकी माझी इथे गरगरीत अशी ना डाळ शिजलेली आहे आणि त्यातल्या भाज्यासुद्धा म्हणजे भोपळा आणि कांदा टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे. तर डाळ चांगली एकजीव होण्यासाठी मी नंतर विस्करने डाळ चांगली 2 मिनटं घोटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ मस्तपैकी अशी गरगरीत झालेली आहे. आणि त्याच्यानंतर 2 मिनटासाठी मी परत डाळ चांगली फास्ट गॅसवरती शिजू दिली आणि गॅस बंद करून डाळ खाली उतरवून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी मी ना इथे राईचं तेल घेतलेलं आहे. ते चांगलं गरम झाल्याच्यानंतर राई जिरा भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये मी लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, लाल मिरची, हिरवी मिरची एकच घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे. ते चांगलं फिरवल्याच्या नंतर तेलामध्ये मग मी याच्यामध्ये 1 चमचा तिखट घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि धनेजिरे पूड अर्धा चमचा. मस्त खमंग अशी फोडणी होण्यासाठी मी याच्यामध्ये लसूण थोडी जास्त घातलेली आहे. मस्तपैकी आमटीला मी फोडणी दिलेली आहे. आपल्याला डाळ किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे आहे त्या प्रमाणामध्ये मी पाणी घातलेलं आहे आधीच. आणि नंतर शेवटी मी ह्याच्यामध्ये ना माझ्याकडे चिंच आणि गुळाचं कोळ बनवून ठेवलं होतं, ते मी अगदी 2-3 चमचे होते माझ्याकडे, ते मी घातलेलं आहे. पण खरं सांगू इतकी ते घातल्याच्यानंतर इतकी छान टेस्टी आमटी झाली होती ना, सांबारला पण मागे टाकेल इतकी छान झाली होती आमटी. शेवटी चवीप्रमाणे मीठ घालून कोथिंबीर घातली आणि एक 5 मिनटं डाळीला स्लो गॅसवरती उकळी येऊ दिली. तर इथे मस्तपैकी माझी भोपळ्याची आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही रेसिपी कशी झाली म्हणून. जर कोण नवीन असतील त्यांनी व्हिडिओ बघता बघता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.